नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहिलं, टायटल वाचलं मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे CCI ठरवणार कापसाच्या बाजार भावाची पुढील दिशा. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये CCI ठरवणार कापसाच्या बाजार भावाची पुढील दिशा. पण CCI इथून पुढे कशा पद्धतीनं ठरवणार कापसाच्या बाजार भावाची पुढील दिशा? CCI आणि कापसाचा बाजार भाव यांचं नक्की नातं काय आणि CCI मुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजार भाव वाढणार की मग घटणार? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्याला जाणून घ्यायची असतील या ठिकाणी अचूक उत्तरे, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये CCI ठरवणार कापसाच्या बाजारभावाची पुढील दिशा. पण इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये आता CCI कशा पद्धतीनं ठरवणार कापसाच्या बाजारभावाची पुढील दिशा आणि CCI मुळे भविष्यात कापसाचा भाव हा वाढणार की मग घटणार, या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारा कापसाचा बाजारभाव 6800 ते 7200च्या दरम्यान आहे. जर आपण याच गोष्टीचा विचार केला तर CCIचा असणारा जो भाव आहे, CCI म्हणजे कोण? सरकार ज्या संस्थेमार्फत कापसाची हमी भावावर खरेदी करते ते म्हणजे CCI. CCIचा असणारा जो दर आहे तो लांब धाग्यासाठी 7521 रुपये प्रति क्विंटल, मध्यम धाग्यासाठी 7121 रुपये प्रति क्विंटल. आणि या जर गोष्टीचा विचार केला तर जेव्हापासून कापूस बाजारात आलाय तेव्हापासून या ठिकाणी CCIचा दिला जाणारा रेट हा खुल्या बाजारापेक्षा अधिक आहे.
जर या गोष्टीचा विचार केला तर याच्यामुळे आत्तापर्यंत कापसाची विक्री 140 लाख गाठीच्या आसपास झाली आहे. याच्यापैकी एकट्या CCIने जवळपास 65 लाख गाठींची खरेदी केली आहे, म्हणजे जवळपास 48 ते 49%. आणि ही असणारी खरेदी कायम राहणार कधीपर्यंत? जोपर्यंत खुल्या बाजारात CCIच्या भावापेक्षा कमी दर असतील तोपर्यंत. आणि याचा अर्थ आणखीन 1-1.5 महिना तर ही गोष्ट या ठिकाणी आपल्याला दिसून पडणार. या जर गोष्टीचा विचार केला तर जेव्हा आपण एंड पस्तोर येतो तेव्हा CCIकडे 120-130 लाख गाठीच्या आसपास या ठिकाणी कापूस खरेदी केलेला असणार, म्हणजे स्टॉक असणार. आता भविष्यामध्ये CCI खरेदी किती करते यावर कापसाचा भाव डिपेंड आहे. CCI stock किती ठेवते यावरती कापसाचा भाव अवलंबून आहे. CCI कापसाची विक्री किती करते यावर कापसाचा भाव अवलंबून आहे. कारण CCI सर्वात मोठा प्लेअर आहे कापसाबाबतीत. मग CCI भविष्यात कापसाची विक्री कधी आणि कशा प्रकारे करते व कोणत्या भावावर करते याच्यावरती कापसाचा भविष्यातील बाजारभाव अवलंबून असणार आहे. आणि म्हणून म्हटलं जात आहे की भविष्यात कापसाच्या बाजारभावाची दिशा ही CCI निश्चित करणार. मग अशा परिस्थितीत CCIमुळे कापूस भाव वाढणार की घटणार? तर मला वाटतंय वाढणार, कारण CCIची खरेदी याच गतीनं जर चालू राहिली तर एक कॉम्पिटिशन तयार होईल आणि कापसाचा भाव एप्रिल मे महिन्याच्या आसपास आपल्याला 8 ते 8.5 हजारापर्यंत जाताना दिसेल. पण जेव्हा खूप कापसाचे भाव वाढतील तेव्हा CCI आपला पाशी असणारा कापूस विक्री करून टाकेल आणि त्याच्यामुळं काय होईल की भाव पुन्हा घसरतील. म्हणजे जे काय व्हायचे ते सगळे CCIच्या हातात आहे, पण CCIमुळे नजीकच्या भविष्यात कापूस भाव वाढीची शक्यता दिसत आहे. भविष्यात देशातील बाजारात आता कापसाचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.